श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला आतून मजबूत आणि सकारात्मक बनवतील ही चाळीस वाक्य. एक. प्रत्येक घरी परिवारामध्ये एक सदस्य नक्की असा असतो की जो परिवाराला गरिबीतून बाहेर काढून हाय क्लास फॅमिलीमध्ये बदलू शकतो. तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही ती व्यक्ती होऊ शकता. दोन. आयुष्य दोन चाकांच्या सायकलसारखे आहे. बॅलन्स तोपर्यंतच टिकून राहील जोपर्यंत तुम्ही सायकल चालवत राहाल. तीन. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याचा विचार करणं तुमचं काम नाही. जर तुम्ही लोकांचं काम करत बसले तर तुमचं काम कोण करणार? चार. एवढं गांभीर्याने तुम्ही तुमचं टेन्शन घेता तेवढं गांभीर्याने तुमचं टेन्शन दुसरं कोणीही घेत नाही. त्यामुळे तुम्हीही टेन्शन खूप गांभीर्याने घेतले नाही पाहिजे, कारण टेन्शन घेतल्यामुळे शरीरावर नकारात्मक प्रभाव पडतो. पाच. तिरस्कार करणाऱ्यांसाठी आयुष्य खूप छोटं असतं. त्यामुळे तिरस्कार करण्यापेक्षा स्वतःच्या कामावर लक्ष देणे खूप पटीने चांगलं असतं. सहा. अडचणी आल्यानंतर खचून जाऊ नका आणि चांगले दिवस आल्यानंतर घमंड करू नका. सात. कोणत्याही माणसाचा खरा स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच म्हणा, आत्ता मी खूप अडचणीत आहे. आठ. कधीही कोणत्याही मूर्ख व्यक्तीमधील कमतरता शोधत बसू नका, कारण असं केल्यामुळे तो तुमचा तिरस्कार करेल. पण जर कोणत्याही समजूतदार व्यक्तीची कमतरता तुम्ही दाखवून दिली तर तुमचा तिरस्कार करण्याऐवजी तुमचे आभार मानेल. नऊ. अपेक्षा आणि भरोसा यांमध्ये फरक फक्त एवढाच आहे की अपेक्षा भंग झाला तर तुम्ही परत उभे राहू शकता, पण भरोसा तुटला तर तुम्ही उभे राहू शकत नाही.
दहा. कधी कोणाला दुखवू नका, कारण दिलेल्या गोष्टी एक दिवस हजार पटीने परत आपल्याकडे येत असतात. अकरा. कोणत्याही दयेवर आणि उपकारांच्या आधारे तुम्ही खूप दिवस आयुष्य जगू शकत नाही. त्यामुळे या गोष्टींची अपेक्षा न करता तुमचं आयुष्य जगायला सुरुवात करा. बारा. जर थोडा वेळ असता अशा लोकांकडे ज्यांच्याजवळ नाते तर आहेच, पण नात्यांना द्यायला वेळ नाही. तेरा. तुमच्या कमीपणा घेण्यामुळे एखादं नातं वाचत असेल तर कमीपणा घ्या, पण जर प्रत्येक वेळी तुम्हालाच बिना चुकीचं कमीपणा घ्यावा लागत असेल तर तेथेच थांबून घ्या. चौदा. जर तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये सफल झाले नाही तर तुमच्यामध्ये आणि महान लोकांमध्ये एक खूप मोठी समानता आहे की महान लोकंसुद्धा पहिल्या प्रयत्नामध्ये सफल झाले नव्हते. पंधरा. माणूस स्वतःच्या चुकांवर तर स्वतःच वकील बनतो, पण दुसऱ्यांच्या चुकांवर तो जज बनतो. सोळा. या गोष्टीमुळे कोणाला काहीही फरक पडत नाही की तुम्ही किती दुःखी आहात, तुम्ही किती उदास आहात, तुम्ही किती तुटलेले आहात. त्यामुळे तुमचे काम एकच असले पाहिजे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीत तुमचं काम सोडू नये. सतरा. कधीकधी खूप काही मिळवण्यासाठी खूप काही गमवावं देखील लागतं. अठरा. खाली पडलं तर कोणतीही लाज वाटून घेण्याची गरज नाही. लाज वाटायची गोष्ट तर तेव्हा आहे जेव्हा तुम्ही पडले तरीही उठत नाही. एकोणीस. ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट करा, त्यामुळे तुमची भीती नेहमीसाठी दूर होईल. वीस. या जगामधील सगळ्यात सुंदर वस्तूंना हात लावू आणि पाहू शकत नाही, त्यांची फक्त जाणीव होऊ शकते.
एकवीस. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही खूप मेहनत करूनही त्यांचे चांगले परिणाम मिळत नाही, तर स्वतःला एक गोष्ट नक्की आठवण करून द्या की अजूनही काहीतरी कमी तुमच्या मेहनी मेहनतीमध्ये राहिली आहे. बावीस. जर लोक तुम्हाला सारखं सारखं दुखवत असतील तर त्यांना माफ करून पुढे निघायला शिका. तेवीस. या मतलबी जगामध्ये चार लोक तुमच्याबरोबर शेवटपर्यंत तेव्हा चालतील जेव्हा तुम्ही हे जग सोडून गेलेले असाल. तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य हा विचार करून जगले की असं काम केलं तर लोक काय म्हणतील, तसं काम केलं तर लोक काय म्हणतील. जेव्हा हे जग जग सोडून जाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की चार लोक फक्त राम नाम सत्य एवढेच शब्द बोलतील. चोवीस. बोलण्याआधी शब्द माणसाच्या ताब्यात असतात, पण एकदा बोलून गेल्यानंतर माणूस शब्दांच्या ताब्यात असतो. पंचवीस. तुमच्यावर तुमच्या बालपणी प्रत्येकजण प्रेम करेल. तुमच्या मृत्यूनंतरसुद्धा प्रत्येकजण तुमच्यावर प्रेम करेल. राहिली गोष्ट मधल्या काळातील, तर त्यामध्ये तुम्ही स्वतः खुश राहिलं पाहिजे. सव्वीस. तुम्ही पाहिजे तेवढे पैसे कमवा, पण तुमच्या म्हातारपणासाठी पैसे बचत करून ठेवले पाहिजे. सत्तावीस. कोणी एकटं पडतं तर कोणी एकटं राहतं. अठ्ठावीस. अडचणी आणि संकटांमध्ये असल्यावर कोणाच्याही सल्ल्याचे नाही तर त्यांच्या साथीची आवश्यकता असते. जर तुम्ही अडचणीत असलेल्या व्यक्तींची साथ देऊ शकत नसेल तर त्यांनी न मागितलेला सल्ला देखील देऊ नका. एकोणतीस. बनायचं असेल तर पाण्यासारखं बना, जो स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करू शकतो. दगडासारखं बनू नका जे दुसऱ्यांचा पण रस्ता अडवून ठेवतात. तीस. हे जग मोठे विचित्र आहे. मातीच्या बैलाची पूजा करतात आणि जिवंत बैलाला काठीने मारतात.
एकतीस. बराच वेळा तुम्हाला असं वाटतं की तुम्ही हारत आहात, पण खरं तर तुम्हाला त्यावेळी हे माहीत नसतं की तुम्ही सफलतेच्या किती जवळ पोहोचलेले आहात. बत्तीस. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अडचणी आणि समस्यांचं कारण दुसऱ्यांना मानता तोपर्यंत तुम्ही तुमच्या अडचणी कधीही दूर करू शकत नाही. तेहतीस. जर तुम्ही कोणत्या अडचणींमध्ये असाल तर तुमचे विचार अडचणींवर नाही तर अडचणींवर उत्तर कसं सापडेल यावर केंद्रित झाले पाहिजे. चौतीस. आयुष्यामधील महत्त्वाचे धडे कधीही पुस्तकात मिळत नाही. पस्तीस. जर तुम्हाला आयुष्य जगण्याचे कोणतेही ध्येय सापडत नसेल तर फक्त आनंदी राहायला शिका. छत्तीस. प्रत्येक वेळी वादविवाद करणे एवढाच ऑप्शन नसतो. तुम्ही पाहिजे तर सरळ सरळ हे बोलू शकता की मी या गोष्टीशी सहमत नाही. सदतीस. तुम्ही जेवढं कमी बोलताल तेवढे जास्त प्रभावशाली तुमचे शब्द होत जातील. सदतीस. तिरस्कार करणे असे मूर्ख लोकांचे काम आहे ज्यांना वाटते की नेहमी जिवंत राहणार आहे. एकोणचाळीस. अशा लोकांच्या मागे मागे कधीही पळू नका ज्यांना तुमची थोडीही कदर नाही. चाळीस. तुमच्या वाईट काळाचे आभार माना, कारण त्यामुळेच तुम्ही आतून मजबूत झालेले आहात. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्का तरी बदल झालेला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.